लोकनेते बाबुराव पाचर्णे साहेबांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. कारखाना नडला, कारखाना नडला. लोकनेते बाबुराव पाचर्णे साहेबांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
माऊली आबा कटके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे पट्ट्या ठासून येणार आहे, ठासून.
शिरूर हवेलीतील जनता आज दिवाळी साजरी करते. एका हुकुमशाहीचा अंत आज तेवीस तारखेला काळ भैरवनाथाच्या जयंतीच्या दिवशी झालाय. महाकालच्या रूपानं शिरूर हवेलीतील जनतेसाठी लोकनेते बाबुराव पाचर्णे साहेबांनी पाहिलेलं विकासाचं स्वप्न माऊली आबांच्या रूपानं निश्चितपणे पूर्ण होणार आहे. इथून पुढं जे हुकुमशाहीचे राजकारण होतं, शिक्षण क्षेत्र असेल, पोलीस खातं असेल, आरोग्य विभाग असेल, जी हेकेखोरी होती ती आज पूर्णपणे बंद झालेली आहे.
शिरूर तालुक्यातील जी गुंडशाही होती, जी दहशत होती, ती दहशत आज माऊली कटकेंच्या रूपाने संपलेली आहे. अजित पवारांनी हा जिल्हा पवारसाहेब आणि अजितदादांचा आहे. अजितदादांच्या जिल्ह्यामध्ये या माणसाने अजितदादाचा संपूर्ण फायदा घेतला. मंडळीला, स्वतःच्या बायकोला सभापती केलं, मुलाला चेअरमन केलं, कार्यकर्ते सगळे वाऱ्यावर सोडले. घोडगंगा सहकारी साखर कारखाना असेल, वरदकृपा डेअरी प्रायव्हेट लिमिटेड असेल, वावळेवाडीची शाळा असेल, नाहीतर वडगाव रासाईचा काकडे मठ असेल, जिजामाता महिला सहकारी बँकेचा फायदा असेल, पी डी सी बँकेवर स्वतः असतील, आज सगळ्या या दडपशाहीचा आज त्या या ठिकाणी अंत झालेला आहे. अजितदादांनी आज खऱ्या अर्थाने ते दाखवून दिलेलं आहे की राज्यात अजितदादा जे बोलतात तेच होतात. आज सुद्धा आज पवार साहेबांच्या बाहेर येऊन सुद्धा लोकांना चुकीचं वाटत होतं, पण आज अजितदादांनी सक्सेस करून दाखवलं की राज्यात मी जे काम करतो, सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी रात्री दोन वाजेपर्यंत मी जे काम करतो ते समाजाशी समाजासाठी करतो, असं हे दाखवून दिलेलं आहे. म्हणून अजितदादा पुढल्या राजकारणात, राज्याच्या राजकारणात अजितदादा हे किंग मेकर राहणार आहेत.
ही निवडणूक जी झालेली आहे ती पूर्णपणे माऊली आबांच्या रूपानं तरुणांनी हातामध्ये घेतली होती आणि प्रचंड बलाढ्य धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य गोरगरीब जनशक्ती अशी ही निवडणूक झालेली आहे आणि आजचा विजय जनशक्तीचा झालेला आहे. दुसरा मुद्दा असा की प्रचार सभेचा फॉर्म भरताना आमचे नेते आदरणीय दादा पाटील फराटे यांनी सांगितलं होतं की कारखाना ज्यांनी बुडवला, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या चुलीत ज्यांनी पाणी ओतलं, ते भ्रष्टाचाराचं सावज आज टप्प्यात आलेलं आहे आणि अखंड तालुक्यातील तरुणांनी ते टप्प्यात आलेलं भ्रष्टाचाराचं सावज शिकार केल्याशिवाय सोडलेलं नाही, याचा आम्हाला तरुणांना पूर्णपणे सार्थ अभिमान आहे. आणि माऊली आबांच्या रूपानं शिरूर हवेलीचा हा वाघ विधानसभेत डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही, हाच आमचा विश्वास आहे.